Hello friends, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. 2 फेब्रुवारी 2025 रविवारी वसंत पंचमी आहे. तसं तर पंचमी दर महिन्याला येत असते. आज मी तुम्हाला ज्या काही गोष्टी सांगणार आहे, म्हणजे आपल्याला वसंत पंचमीला माता सरस्वतीची सेवा करायची आहे, पण त्यातली एक गोष्ट मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे, तर ती गोष्ट तुम्हाला प्रत्येक पंचमीला करायची आहे. सरस्वती देवी आपल्याला माहिती आहे की ती विद्येची देवता आहे, तर हा दिवस तिला समर्पित आहे, म्हणून या दिवशी आपल्याला तिची सेवा करायची आहे. आणि आपल्याला काही आपल्या मुलांसाठी सुद्धा करायचं असतं, त्यासुद्धा आपल्याला सेवा करायच्या असतात. म्हणजे आपल्या मुलांची बुद्धी तल्लख व्हावी, त्यांच्या बुद्धीमध्ये वाढ व्हावी, यासाठी वसंत पंचमी आपल्याला साजरी करायची असते. तर अगदी म्हणजे साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला वसंत पंचमी साजरी करायची आहे. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असणार, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बऱ्याच जण आता म्हणजे या गोष्टी विसरत चालले, जे ही सेवा करत नसतील, म्हणजे वसंत पंचमी साजरी करत नसतील, त्यांना नक्की तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा किंवा ओरली माहिती दिली तरी देखील चालेल. तर आता सगळ्यात आधी पूजा काय करायची आपल्याला, नंतर आपल्या मुलांसाठी आईने किंवा वडिलांनी काय सेवा करायची आहे ते मी नंतर सांगते. आधी तुम्हाला सगळ्यात आधी सकाळी आंघोळ करायची आहे. आणि एक गोष्ट सांगते, सकाळी आंघोळ केल्यानंतर स्त्रियांनी, प्रत्येक स्त्रियांना मी सांगणार आहे, आंघोळ केल्यानंतर किचनमध्ये एंट्री करायची. खूप घाई असते, पण एक दिवस लवकर उठा. आणि रविवार आहे, मला माहिती आहे रविवारी कोणी उठणार नाही, म्हणून मी सांगते की रविवारी लवकर उठा आणि किचनमध्ये जाऊ नका, सरस्वती मातेचा अपमान करू नका. तर आंघोळ केल्यानंतर तुम्हाला पूजेची मांडणी करायची आहे. अगदी छोटीशी पूजा करायची आहे, आपल्याला जास्त काही मोठी पूजा करायची नाही आहे. तुमच्याकडे पांढऱ्या कलरचं कापड असेल किंवा पिवळ्या कलरचं असेल तरी चालेल, किंवा एखादा ब्लाऊज पीस असेल ते घेतलं तरी देखील चालेल. एका पाटावर ते ठेवा आणि त्यावर तुम्हाला सरस्वतीचा फोटो किंवा मूर्ती चालेल. मूर्ती तर आपल्या घरात नसतेच, पण फोटो असतो प्रत्येकाच्या घरात, किंवा एक छोटासा फोटो घेऊन या. किंवा ते पण तुम्हाला शक्य नसेल तर बघा सरस्वतीचं यंत्र येतं, मी स्क्रीनवर लावलेलं आहे, तर तो तुम्ही ठेवला, त्याचं म्हणजे प्रतिबिंब ठेवलं किंवा एखाद्या कागदावर तुम्ही ते तसं प्रतिबिंब काढलं, त्याचं चित्र काढलं, ते ठेवलं तरी देखील चालेल. आणि त्याची तुम्हाला विधिवत पूजा करायची आहे. जसं आपण देवांची पूजा करतो त्या पद्धतीनेच तुम्हाला करायचं आहे. आणि एखाद्या पिवळ्या रंगाची मिठाई किंवा पिवळ्या रंगाचं फूल, पिवळ्या रंगाचे लाडू काहीही तुम्ही पिवळ्या रंगाचं म्हणजे अर्पण करू शकता नैवेद्य म्हणून. तर अशी साधी सोपी पूजा करायची आणि या पूजेमध्ये तुम्हाला मुलांना घ्यायचं आहे. मुलांना जवळ बसवा, त्यांना दाखवा की म्हणजे सरस्वती मातेची पूजा कशी करायची. आणि एक सरस्वती मातेचा फोटो, शक्यतो तुम्ही फोटो आणा आणि तो फोटो नंतर तुम्ही तुमच्या मुलांच्या जिथे तुमचा मुलांचा स्टडी रूम असेल म्हणजे त्यांच्या बेडरूममध्ये तो फोटो लावूनच द्या आणि रोज त्यांना सरस्वती मातेचा एक मंत्र म्हणायला लावा. तो तुम्हाला या दिवशी पण म्हणायचा आणि रेग्युलर पण त्यांना म्हणायला सांगायचा. अभ्यासाला बसायच्या आधी तो मंत्र म्हणायचा आहे. मी व्हिडिओ पण करणार आहे की मुलांची बुद्धी तल्लख व्हावी, बुद्धीमध्ये वाढ व्हावी, किंवा मुलं अभ्यासच करत नाही, आजकालचे मुलं अजिबात अभ्यास करत नाही, तर त्यांना खूप आळस येतो, त्यांचा आळस निघावा यासाठी काय आपण उपाय करू शकतो, काय सेवा करू शकतो, त्यावर लवकरच आपल्या चॅनलवर व्हिडिओ येणार आहे, तर तो व्हिडिओ नक्की बघा. आणि मी जो स्क्रीनवर मंत्र दिला आहे त्या मंत्राचा तुम्हाला 11 वेळा, 21 वेळा किंवा 108 वेळा एक माळ जप करायचा आहे. तुम्ही करा, मुलांकडून पण करून घ्या, म्हणजे मुलांकडून पण आपल्याला हे करून घेणं खूप गरजेचं असतं. आता हे झालं सेवेच्या बाबतीत, पूजेच्या बाबतीत. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुलांसाठी आपल्याला काय करायचं आहे, तर एक तुळशीची काडी घ्या किंवा दर्भाची काडी येते बघा, ती घ्या आणि तुम्हाला ती मधात बुडवायची आहे. मधात बुडवल्यानंतर तुम्हाला मुलांच्या जिभेवर, तुमच्या मुलांच्या जिभेवर ऐन काढायचा आहे अशा पद्धतीने. तर ऐन काढायचा. आता तुम्ही म्हणणार ताई माझं मूल माझ्याजवळ राहत नाही, माझ्यापासून लांब राहतात, तर मुलं शिकायला जातात बाहेरगावी किंवा जॉब करत असतात, तर त्यांनी त्यांच्या हाताने काढलं तरी देखील चालेल, आईची काही गरज नाही. पण लहान मुलं असतात त्यांना काढता येत नाही, म्हणून आपल्याला त्यांना काढून द्यायचं असतं. तर तो एम काढा आणि याच पंचमीला नाही, प्रत्येक पंचमीला मुलांच्या जिभेवर दर्भाच्या काडीने तुम्ही एम काढत चला. बघा तुमच्या मुलांची बुद्धी अगदी तल्लख होईल, म्हणजे त्यांची वाणी शुद्ध होणार आहे. तर ही गोष्ट तुम्ही नक्की करा. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणत्या गोष्टी या दिवशी आपल्याला टाळायच्या आहे. आता रविवार आहे, रविवारी आपण नॉनव्हेज खातो, पण एक दिवस ही गोष्ट कटाक्षाने पाळायची आहे, नॉनव्हेज अजिबात खायचं नाही. कुठलेही कारणं द्यायचे नाही, घरात पाहुणे आले काय झालं, खायचं नाही बिलकुल पण. तो दिवस सरस्वती मातेचा आहे. कोणतीही आपण म्हणजे कोणतीही म्हणजे कोणताही असा विशेष दिवस असला त्या दिवशी आपण व्रत वैकल्य नाही केलं तरी देखील चालतं, पण या गोष्टी पाळायला पाहिजे. तर तुम्ही सेवा करा नका करू, पण निदान त्या दिवशी नॉनव्हेज खाऊ नका. आणि एक गोष्ट तुम्हाला सांगायची राहिली, आंघोळीच्या पाण्यात चिमूट हळद टाका आणि थोडं गंगाजल टाका आणि त्याने आंघोळ करा. तसं तर बघितलं तर रोज गंगाजलने आंघोळ व्हायला पाहिजे, पण आपल्याला तेवढा वेळ नसतो आणि ते शक्य नाही आपल्याला, तर या दिवशी तरी म्हणजे तेवढा आंघोळ करायचा प्रयत्न करा. आणि नॉनव्हेज खायचं नाही, कोणाची निंदा करायची नाही, घरात शांतता ठेवायची आणि वातावरण एकदम प्रसन्न ठेवायचं. या गोष्टी आपल्याला त्या दिवशी करायच्या आहेत. बघा या गोष्टी काय होतं, आपण याच गोष्टी करतो, काय होतं ना, आपण सेवा करतो, उपाय करतो, सगळं काही करतो आणि मग होतं काय की मी एवढी सेवा केली, एवढे उपाय केले आणि माझ्या आयुष्यात काहीच बदल झाले नाही. तर काय होतं, आपण या चुका करतो. म्हणजे सेवेसोबत आपल्याला या गोष्टी पाळणंसुद्धा गरजेचं असतं. आपण जर कर्म खराब केले आणि सेवाच करत गेलो तर मग काय उपयोग होणार आहे मला सांगा. तर सेवा करा आणि त्यासोबत आपले कर्म पण चांगले ठेवा आणि घरात चांगल्या चांगल्या गोष्टी करा, शांतता ठेवा, एवढंच माझं म्हणणं आहे. तर आपल्याला अशा साध्या सोप्या पद्धतीने वसंत पंचमी साजरी करायची आहे. सरस्वती मातेची तुम्हाला एखादी आरती येत असेल तर तिची आरती म्हणा, अशा छोट्या छोट्या गोष्टी करत चला, म्हणजे तुमच्या आयुष्यात तुम्ही सुख आणायचा प्रयत्न करा. खाली मी प्लेलिस्ट केलेली आहे चॅनलवर, तर तुम्ही ती पण बघू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही व्हिडिओ बघू शकता. आणि फेसबुकचं मी एक पेज केलेलं आहे, जसं तुम्ही मला इथे प्रेम दिलं तसंच तिथेही द्यावं असं मला वाटतं. तर तुम्हाला जर वाटत असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी फेसबुकची लिंक देईल, तर तिथे मला फॉलो नक्की करा. बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला मी जे व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत येईल. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.